नेते प्रकाशजी आंबेडकर साहेबांचा सन्मानपूर्वक आदर आम्हाला सर्वांना आहे आणि त्यांचा सन्मान घेऊन आणि त्यांच्या विचाराचा सन्मान घेऊन आम्ही सर्वच मंडळी एकत्र येऊन या जिल्ह्यामध्ये एक चांगला पायंडा पाडावा आणि चांगल्या विचाराचे लोक उद्याच्या नगरपालिकेमध्ये असतील किंवा महापालिका असेल, जिल्हा परिषद असेल, त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी एका विचाराचे लोक एकत्र आल्यानंतर एक शक्ती आमची वाढेल ह्या उद्देशानं आमची ही युती किंवा आमची ही आघाडी ठरलेली आहे. त्यामुळं ही बैठक आपण किंवा आजची ही पत्रकार परिषद आयोजित केली आणि मला खात्री आहे की आमची दोन्ही शक्ती एकत्र आल्यानंतर उद्याच्या या निवडणुकीला निश्चितपणानं काँग्रेस पक्ष आणि वंचित आघाडी आमची सर्व मिळून एका विचारानं लढल्यानंतर निश्चितपणे सर्वच लोकांना आवाहन करू इच्छितो की आमचा हा विचार, काँग्रेस पक्षाचा विचार आणि वंचित आघाडीचा विचार एकत्र घेऊन आम्ही आता पुढे जाणार आहोत आणि निश्चितपणानं त्या विचाराला लोक साथ देतील आणि आम्हाला आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला सत्ता काँग्रेस पक्षाच्या किंवा वंचित आघाडीच्या आमच्या दोघांच्याही संयुक्त प्रयत्नामधून सत्ता स्थापन करून आम्हाला प्रामाणिकपणानं गरिबांची सेवा या ज्या काही विकासाचे कामं असतील ते करायचे आहे आणि त्या संदर्भामध्ये म्हणजे आम्ही सत्ता मागतोय. सत्ता मागतो म्हणजे काय आमच्यासाठी नाही, गरिबांच्यासाठी जे काही कामं असतील ते कामं आपल्याला करायचे आहेत. सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम दोन्ही आघाडीच्या माध्यमातून आम्हाला करायचं आहे आणि ते आम्ही करू, एवढंच आपल्याला आजच्या या निमित्तानं सांगतो. आणि यापेक्षा दुसरा काय आमचा काही विचार वेगळा राहू शकत नाही. आता आम्ही हे अतूट जोडी आहे, हे न तुटणारी आमची आघाडी आहे. ही आघाडी म्हणजे पक्की प्रामाणिकपणानं एकूण एकावर विश्वास ठेवून चार दोन आम्ही बैठका घेऊन आम्ही एकूण एकाचा विचार एकूण एकाला प्राधान्य म्हणजे एकूण एकाला देऊन घेऊन चर्चा करून आम्ही विचाराचे देवाणघेवाण करून ही आघाडी केलेली आहे. त्यामुळे ह्या आघाडीमध्ये आता काही बदल होणार नाही आणि निश्चितपणानं कोण काय बोललं, कोण काय झालं, मागे कुठल्या तरी तुमच्या माध्यमातून आपल्या काही गोष्टी झाल्या असतील पण तसं काही होणार नाही. यापुढे आम्ही सर्व मिळून सर्वच निवडणुका निश्चितपणाने खांद्याला खांद्या लावून आम्ही एका विचारानं राहू, एवढं आपल्याला आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये आपल्याला सांगतो. आपण आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचंच काँग्रेस पक्षाच्या वतीनं स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद.
साहेब फारूक आ रहे.
आदरणीय.
बाळासाहेब आंबेडकरांच्या विचारांना आणि राज्य कमिटीच्या सूचनेनुसार आज नांदेड जिल्ह्याच्या राजकारणाच्या अनुषंगाने एक महत्वपूर्ण जॉईंट प्रेस कॉन्फरन्सचं आयोजन आहे. या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष मंडळी आहेत, नांदेड जिल्ह्याचे आपले खासदार रविंद्र चव्हाण जे आहेत, दोन्ही पक्षाचे जिल्ह्याचे महानगरचे सर्व पदाधिकारी आहेत, आपले ज्येष्ठ नेते ईश्वररावजी भोसीकरजी इथे उपस्थित आहेत. या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्याच्या तेरा नगर परिषद नगरपालिका मध्ये ज्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत, ज्या निवडणुकांची उमेदवारीचे अर्ज भरण्याची तारीख सुरू झालेली आहे, या तेरा जागेच्या आघाडीची घोषणा आज आम्ही करत आहोत. या आघाडीचा आधार सम समान सन्मान या आधारावर ही आघाडी व्हावी. आघाडीचा पुढाकार घेऊन काँग्रेस पक्षानं वंचित सोबत आघाडी करायची इच्छा व्यक्त केली होती. त्या अनुषंगानं वंचित बहुजन आघाडीनं आपल्या परीनं काँग्रेसच्या या प्रस्तावाला राज्य कमिटीशी वाटाघाटी करून राज्य कमिटीच्या सूचनेनुसार जिल्हा कमिटीचे प्रतिनिधी जे आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी आणि राज्य कमिटीने नियुक्त केलेले होते, त्यांच्या माध्यमातून वाटाघाटी झाल्या आणि समसमान आधारावर आपण या नगर परिषदेच्या निवडणुकांना सामोरे जायचं आहे अशी घोषणा आज आम्ही करत आहोत. यापुढे महानगरपालिकेच्या निवडणूक आहेत, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आहेत, त्या अनुषंगाने सुद्धा दोन्ही पक्षांमध्ये वाटाघाटीची प्रक्रिया होईल आणि समसमान सन्मानाच्या आधारावर त्याही निवडणुका आम्ही सोबत लढायच्या आहेत अशी दोघांकडून इच्छा आहे. पण आजची जी घोषणा आहे ती या तेरा नगर परिषदेची आम्ही जाहीर घोषणा करत आहोत. या तेरा निवडणुका आम्ही सोबत मोठ्या ताकदीनं भाजप सारख्या शक्तींना रोखण्यासाठी सेक्युलर मतांची फूट होऊ नये आणि सर्व वंचित बहुजन घटकांना न्याय मिळाला पाहिजे, सामाजिक न्याय मिळाला पाहिजे या अनुषंगाने ही युती आहे. सध्या राज्यामध्ये ओबीसी आरक्षणावरून सुद्धा जे एक गदारोळ माजलेला आहे, या अनुषंगाने सुद्धा वंचित बहुजन आघाडीच्या प्रस्तावामध्ये आम्ही हे पण मागणी केलेली आहे. आमची आग्रहपूर्ण मागणी होती की दोन सप्टेंबरच्या जी आरनुसार जे नवीन ओबीसी येतील त्यांना जोपर्यंत न्यायालयानं शिक्कामोर्तब करून कायद्यामध्ये रूपांतर होणार नाही, न्यायालयाचं त्याच्याला मान्यता भेटणार नाही, तोपर्यंत आपण जे जुने ओबीसी आहेत त्यांच्या अधिकारावर सामाजिक न्यायाची गदा येऊ देऊ नये या आग्रहाची मागणी वंचित बहुजन आघाडीने केली होती. आणि या मागणीला ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी सुद्धा आज मान्यता दिलेली आहे, त्यांनी सुद्धा जाहीर केलेलं आहे की सध्या स्वराज संस्थांमध्ये ओबीसीच्या कोट्यामध्ये जे वर्तमान ओबीसी आहे त्यांनाच अधिकार भेटला पाहिजे. हे शरद पवारांनी दिलेली घेतलेली भूमिका ही वंचितच्या मागणीला दुजोरा देणारी आहे. त्यामुळे काँग्रेसला आमच्या या दोन गोष्टी समसमान आधार राहील आणि दोन सप्टेंबरच्या जी आरच्या अनुषंगानं जी आम्ही मांडलेली भूमिका शरद पवारांनी मांडली हे राहील. या पद्धतीचा प्रस्ताव काँग्रेसच्या प्रस्तावाच्या उत्तरामध्ये वंचित बहुजन आघाडीने दिलेला आहे आणि मला अपेक्षा आहे की माननीय खासदारांनी वंचित बहुजन आघाडीच्या या प्रस्तावाला स्वीकारल्याची घोषणा करून येणाऱ्या या तेरा नगरपालिकेमध्ये अधिकाधिक सेक्युलर वोट बँक आणि सेक्युलर नेतृत्व, नांदेड जिल्हा नेहमी सेक्युलर विचाराकडे राहिलेला आहे, पण आता सेक्युलर विचारधारेचं नेतृत्व म्हणून घेऊन आहे हे बुरखा फाडून तिकडे गेलेले आहे. त्यामुळे आता ते तडा देण्याचा विचार करत आहे. अशा परिस्थितीमध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये आपल्या जिल्ह्याचं सामाजिक न्यायाचं, सुफीचं, संतांचं जिल्हा, या जिल्ह्यामध्ये तरी हे धर्मांधतेचं जातीवादाचं राजकारण सुरू नये यासाठी दोघेही ताकदीनं या तेरा नगरी परिषदेमध्ये आपापल्या पक्षाचे अधिकाधिक उमेदवार निवडून आणण्याचा प्रयत्न आम्ही करू. वाटाघाटीमध्ये आम्हाला जी सूट सुडेल ती निवडून आणण्याची जबाबदारी काँग्रेसची आमच्या इतकीच राहील. आग्रहानं त्यांना त्या निवडून आणाव्या लागतील. भविष्यामध्ये आपण एकमेकाचा घात न करता एकमेकाला साथ देत आहोत हा मेसेज या निवडणुकीच्या माध्यमातून समोर आला पाहिजे. दोन तारखेला निवडणूक, चारला निकाल आहे आणि चारच्या नंतरच मग महापालिका जिल्हा परिषद असल्यामुळं या निकालावर पुढची आघाडी मजबूत होण्याच्या अनुषंगानं निकाल गेला पाहिजे हे आमचे प्रयत्न राहतील. आणि आम्ही सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून या तेरा नगर परिषदेमध्ये आपल्या आघाडीचा झेंडा जसं मी आपल्याला आणता येईल याच्यासाठी ताकदीने आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि मी खासदारांना विनंती करतो की त्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या प्रस्तावाला स्वीकार करावा.
आज ही जी बैठक काँग्रेस पक्षाच्या वतीनं पत्रकार परिषद बोलावण्यात आलेली आहे, त्याचे प्रमुख खासदार रवींद्रजी चव्हाण साहेब, आमच्या दक्षिणचे अध्यक्ष हनुमंतराव पाटील, उत्तरचे आमच्या.